बरं, सर्वात महत्त्वाचं आपली रेठरे ग्रामपंचायत, तालुका शाहूवाडी, जिल्हा कोल्हापूर. तर आपल्या रेठऱ्याला प्रधानमंत्री आवास योजना ग्रामीण टप्पा दोन मंजुरी आदेश जे आलेले आहेत त्याच्यामध्ये लाभार्थ्यांची नावं जी आहेत ती मी यादी वाचते. निवृत्ती तुकाराम पाटील, तानाजी
हं. हात वर करा.
राऊ माने, निवृत्ती तुकाराम पाटील, तानाजी राऊ माने, भारती सुनील निकम, बाव बाळू शंकर पावसकर, जयश्री शिवाजी पावसकर,
हं.
शामराव नामदेव किंद्रे, बाळू ज्ञानू रोकडे, बबन गणपती पाटील, त्याचबरोबर अबू धोंडी जाधव, त्यानंतर दत्तात्रेय किंद्रे, यानंतर नामदेव जोंधळे, संभाजी सुतार, श्रीपती ज्योती दाष्टे, प्रकाश बाबासो पाटील, वसंत रंगराव निकम या सर्व लोकांना जे प्रभा प्रधानमंत्री आवास योजना, हां,
हं. एक आहे एक आहे सं संपत दळवी आहे का?
दळवी साहेब, त्याच्यानंतर जे आपल्या गावातील लाभार्थी आहेत त्या लाभार्थ्यांचं प्रथम रेठरे ग्रामपंचायतीच्या वतीनं हार्दिक हार्दिक स्वागत.
पत्र संधी लिहिलेलं नाही.
खरं वास्तविक केंद्र पुरस्कृत योजना ही प्रधानमंत्री आवास योजना, आवास म्हणजे घरं, आणि संपूर्ण जिल्ह्यामध्ये प्रचंड प्रमाणामध्ये आवास योजना अतिशय प्रभावीपणे त्याची अंमलबजावणी होत आहे. कारण शासन आणि प्रशासन यांनी सांगड घालून लाभार्थ्यापर्यंत कसे ह्याचे लाभ पोहोचतील यासाठी जनजागृती केली आणि ड यादी जी पूर्वीची आहे किंवा पूर्वीच्या ज्या याद्या आहेत त्या पद्धतीनं टप्प्याटप्प्याने ही उद्दिष्ट आपल्याला येत आहेत. केंद्र पुरस्कृत योजना आहे ही. पहिला हप्ता तुम्हाला पंधरा हजारचा मंजुरी प्राप्त झाल्यानंतर दुसरा हप्ता जोता पातळी पूर्ण झाल्यानंतर म्हणजे फाउंडेशन झाल्यानंतर सत्तर हजारचा आहे. तिसरा हप्ता छज्जा पूर्ण झाल्यानंतर त्याच्यानंतर त्याला तीस हजार आहे आणि चौथा हप्ता जो आहे घरकुल शौचालयासहित पूर्ण झाल्यानंतर पाच हजारचा हप्ता आहे. एकूण अनुदान तुम्हाला एक लाख वीस हजार आहे आणि लाभार्थ्याच्या बँक खात्यावर टप्पानिहाय ते वितरित करण्यात येणार आहे. म्हणजे एक लाख वीस हजार आपल्याला रक्कम एकूण मिळणार आहे शासनाकडून आणि ते टप्प्याटप्प्यानं आपल्याला ही रक्कम आपल्या खात्यावर जमा होईल. पण आपलं बांधकाम जे आहे ते वेळेत पूर्ण व्हावं यासाठी लाभार्थ्यांनी काळजी घेणं गरजेचं आहे.
आणि हे एवढं पैसे नाही
खरं तर अनुदान वितरण जे आहे ते शासन त्यांच्या टप्प्यावर पूर्ण करीत आहे.
ते त्यात मॅडम एक
तर आपण सर्वांनी काळजी घेऊया की अनुदान प्राप्त झालंय आणि आपलं बांधकाम पूर्ण नाही असं झालं तर ग्रामपंचायतीला उत्तर द्यावे लागतात. त्यासाठी अनुदान पहिला हप्ता आल्यानंतर फाउंडेशन पूर्ण करा, त्याच्यानंतर दुसऱ्या टप्प्यावरती आपण जोता लेवल असेल किंवा अजून काय असेल आणि एक लाख वीस हजार पूर्ण तुम्हाला मिळतात. त्याच्यापूर्वी आपलं बांधकाम हे कसं पाहिजे, पूर्ण पाहिजे. शासनाकडून आलेलं हे जे अनुदान आहे ते अत्यंत चांगल्या कामी मार्गी लागणार आहे, कारण गावामध्ये अजूनसुद्धा काही गरजू लोक आहेत, मग त्यांनासुद्धा हे अनुदान मिळावं आणि शासनाकडून हे टप्प्याटप्प्याने येणार आहे. आपण जास्तीत जास्त निधी खेचून आणूया. ग्रामपंचायत रेठरे ही क्रियाशील ग्रामपंचायत आहे.